न्यायदान देणं आमचंच कर्तव्य आहे.
मरण बरे वाटते मला हे, मरण बरे वाटते मला हे, मरण बरे वाटते. या मरणाविन काही प्यारे, या मरणाविन काही प्यारे, दुःख मला वाटते, मला हे मरण बरे वाटते, मला हे मरण बरे वाटते. या मरणाने काही प्यारे, दुःख मला वाटते,
अरे देवा,
मला हे.
प्रत्येकाच्या दारोदारी जातोय रे देवा, जातोय आणि प्रत्येकाजवळ आधार मागतोय, मला कुणीतरी आधार द्या. प्रत्येक राजकर्त्याकडे गेलो की आधार देतो म्हणून सांगतात, पण देवा मी माझी कर्म कहाणी सांगितली की नाही रे देवा, मला नाही कोणी आधार देत नाही. अखेर मरण येईना म्हणून राजा शिळा शिळा राजाचं नाव ऐकलं. म्हणे राजा दयावंत आहेत, कृपावंत आहेत, मायाळू आहेत, मायाळू आहेत, म्हणून अखेर राजांपर्यंत धाव घेतली. राजा रे राजा,
कोण ब्राह्मण श्रेष्ठ? तुमच्या संपूर्ण देहांगाचं मी निरीक्षण करतोय. एकंदरीत तुमच्या नेत्रावाटे अश्रुधारा वाहत आहेत. राजा श्रियाळ आपल्या पवित्र चरणी नतमस्तक.
राजा तुझा देव माझं कल्याण करो रे.
काय म्हणता? तुमच्या मुखातून मुखोद्गार बाहेर पडतायत, तुझा देव माझं कल्याण करेल.
होय राजा, राजा त्याला कारणही तसंच आहे रे.
समजू नाही होऊ शकलो मी,
अरे माझा देव जर माझ्यावर रागवला असेल ना तर तुझ्या देवाला तरी माझी दया येईल आणि माझं बरं करेल, असं माझं म्हणण्याचा अर्थ आहे.
पण आपलं नामविधान कळेल का?
राजा नावात काय? अरे मला प्रत्येक जण अनेक नावानं ओळखतात, अनेक नावानं हाक मारतात, पण राजा त्यातल्या त्यात जर पाहिलं ना तर माझ्या आवडीचं आणि लोक मला आवडीनं शिवम ब्राह्मण म्हणतात. शिवम ब्राह्मण.
शिवम ब्राह्मण.
हो.
हरिओम नमः शिवाय.
म्हणजे माझा तो शिवक काय आणि आपण काय? पण ब्राह्मण श्रेष्ठ, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या.
नारायणा, ऐकूया रे
एकंदर तुमच्या नेत्र वाटेचे अश्रुधारा वाहतात, खिन्न वदनाला या वसुंधरेकडे तुम्ही पाहताय.
राजा.
मला सांगा, काय असं आपल्या बाबतीत घडलंय?
राजा, संकटाची परंपरा माती कोसळू लागली की माणसाचं मन भित्र होत रे, भित्र होत.
सत्य, पण आपली अवस्था पाहून राजकर्त्याच्या मनामध्ये शंका निर्माण होत आहे.
राजा, अरे तुझ्या मनात शंका निर्माण झाली, पण राजा मरायला होत नाही म्हणून मी जगतोय रे. पण राजा, प्रत्येकाच्या द्वारोदारी गेलो रे आणि मला कुणीतरी आधार द्या, आधार द्या. प्रत्येक जण म्हणत होते, ब्राह्मण श्रेष्ठ घाबरू नका, आम्ही तुम्हाला आधार देऊ. आणि राजा, मी माझी कर्म कहाणी सांगितली की नाही रे राजा.
नाही म्हणताय ब्राह्मण श्रेष्ठ. अहो सांगा, तुम्ही या आज कांतीपूर्ण नरेश राजा श्रियाच्या द्वारी आलात. राजा श्रियाळ म्हणतात मला, बोललेल्या वचनाचा, सांगितलेल्या शब्दाचा, सांगलेली तुमची केव्हाही राजकर्ता श्रियानं कधीही गिळंकृत केली नाही.
राजा,
म्हणून राजकर्ता तुम्हाला सांगतोय, मला आपण सांगावं जे काही तुमच्या मनामध्ये असेल, कुणी तुमचा आतापर्यंत आपली इच्छा परिपूर्ण केली नसेल, पण राजा श्रियाळ सांगतोय, वेळ का असणार याचा विचार न करता राजा श्रियाळ आपली असेल ती इच्छा पूर्ण करेल.
राजा, राजा, मनातलं समाधान झालं. अरे कित्येकाच्या द्वारे गेलो पण मला ते शब्द ऐकायला मिळाले नाही. आणि राजा, आज मला समजलं की राजा दिसावा लागत नाही, राजा असावा लागतो. अरे ज्याप्रमाणे बोलल्याप्रमाणे जो वागतो ना तो खरा राजा आहे.
म्हणजे तुम्हाला माझ्या शब्दावर विश्वास नाही की
राजा, तुझ्या शब्दावर विश्वास नाही असं नाही मी म्हणत, पण माझंच मन भित्र बनलं आहे रे.
मग?
प्रत्येकाच्या द्वारावर जाऊन माघारी माघारी आलो.
विप्रराज राजा श्रियाळ म्हणतात, माझ्या शब्दावर विश्वास ठेवा. मी आतापर्यंत आलेल्या अतिथीला केव्हाही विनमुख पाठविलं नाही. प्रत्येकाचे पादपूजन पूजा केली, आतापर्यंत प्रत्येकाला नाव घातलं, पंचपक्वानाचं भोजन दिलं, जाते वेळी त्याला नाखुश केव्हाही कधी करून मी पाठविलं नाही.
राजा
आलेल्या अतिथीचं आगत स्वागत करणं राजा श्रियाचं कर्तव्य आहे हो.
राजा, ही जी सुभाषित असतात ना ती भिंतीवर कोरण्यासाठी नाही रे बाबा. ही सुभाषित आचरणात आणायची असतात.
हो,
आणि म्हणून तो काही बोले तैसा चाले, त्याची वंदावी पाऊले.
आणि आता त्याचप्रमाणे मी चाललोय.
मग राजा असं जर असेल तर दे मला वचन दे, वचन दे.
हा काय म्हणजे तुम्हाला माझ्या शब्दावर विश्वास नाही की काय?
तुझ्या शब्दावर विश्वास नाही म्हणून नाही रे.
तर
माझ्या या मनाच्या समाधानासाठी मला वचन हवं.
मग ठीक आहे विप्रराज, राजा श्रियाळ आपल्याला वचन देतोय, तुमच्या मनामध्ये असणारी इच्छा असेल ती इच्छा
वचन देतो राजा, वचन देत असशील तर माझी त्याला अट आहे, माझी अट आहे आणि ती जर पूर्ण करत असशील तर वचन देते मी असं बोल.
तुमची अट आहे. अशी कोणती अट?
काळ वेळ स्थळ याचा विचार न करता असेल ती इच्छा पूर्ण करेन असं मला वचन देतो.
एवढंच आहे ना?
एवढं.
राजा श्रियाच्या मुखातील शब्द आहेत जे आतापर्यंत केव्हाही पायदुडी तुडविले नाही. म्हणून राजा श्रियाळ वेळ काळ स्थळ याचा विचार न करता, वेळ काळ स्थळ याचा विचार न करता विप्रराज तुमची असेल ती इच्छा पूर्ण करेल, पूर्ण करेल.
तथास्तु तथास्तु तथास्तु.
विप्रराज संभ्रम पुनश्च आमच्या मनामध्ये. अहो मी तुम्हाला वचन दिलं आणि वचन देता क्षणी तुमच्या मुखातून काय हो शब्द बाहेर पडले, तथास्तु तथास्तु तथास्तु.
राजा यालाही
नाही हो संभ्रम,
राजा यालाही कारण आहे.
यालाही कारण हा
मला सांग रे, तू मला वचन दिलं, मी तुझं वचन घेतलं, त्याला साक्ष कुणी आहे का या ठिकाणी?
सत्य नाही.
नाही. आणि त्या वचनाला साक्ष म्हणून तथास्तु तथास्तु हे शब्द माझ्या मुखातून निघाले, याचं कारण काय माहितीये का?
काय
दिलेल्या वचनाला तथास्तु म्हणजे मी त्या देवाची साक्ष ठेवली.
वा, म्हणजे देवाच्या देवाला साक्ष ठेवून तुम्ही माझं वचन घेतला.
हा देवाची साक्ष.
पण राहू दे, बसा म्हणा, या अतिथी आसनावर आपण विराजमान व्हा आणि मला आता सांगावं ब्राह्मण श्रेष्ठ, ज्या खिन्न वदनानं तुम्ही आज या वसुंधरेकडे पाहत होता, तुमच्या मनाच्या ठिकाणी संभ्रम निर्माण होत होते. हा राजकर्ता आपले मुखातील शब्द परिपूर्ण करणार आहे की नाही? मग यासाठी राजा श्रियाळ सांगतोय, मागा काय अशी आपली इच्छा आहे आणि ती इच्छा या राजकर्ता श्रियाळनं परिपूर्ण करायला हवी.
समजलं राजा, वचनानं माझी इच्छा पूर्ण करत असशील तर मला दुसरं काय नको रे.
हा
नको वस्त्र अलंकार, नको दाग दागिने, मला जर द्यायचं असेल ना तर नरमांस दे.
काय म्हणता तुम्ही? तुम्ही मागून मागून काय मागितला? तुम्हाला नरमांस हवंय, नरमांस तुम्हाला हवंय. पण ब्राह्मण श्रेष्ठ, तुमचा एका ब्राह्मण घराण्यात जन्म झालाय आणि बरम ब्राह्मण घराण्यात जन्म झाला असून देखील तुम्हाला हवंय ते काय? नरमांस.
राजा याला कारण आहे. अरे मला जे नरमांस हवं ना, तीही ईदभर पोटाची खळगी भरण्यासाठी नाही रे, केवळ भुकेचं सांत्वन करण्यासाठी नाही.
हा हम्म
मला नरमांस का हवं हे जर पाहायचं असेल तर राजा पहा रे, पहा या ब्राह्मणाची अवस्था.
राजा रक्त
संपूर्ण देहात तुमच्या अंगावाट्या कुष्ठरोग चढलाय आणि संपूर्ण देहात तुमचा रक्त वाहतोय. ओ कसं काय तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करता?
राजा, माझ्या अंगातून रक्त वाहतो आहे, दुर्गंधी येते आहे, मला कुणी जवळ करत नाही.
पण ब्रह्मश्री,
राजा, हा कुष्ठ माझ्या अंगाला लागला म्हणून मला हवा.
मग ब्रह्मश्री याकरिता तुम्हाला नरमांसच हवंय नकोय? मी यासाठी राजा श्रियाळ तुम्हाला सांगतो, ओ माझ्या राज्यामध्ये असंख्य जे तज्ञ असे वैद्य, त्या वैद्यांना मी बोलावून तुमच्यावर हे उपचार करायला लावतो, जेणेकरून तुम्ही या रोगातून मुक्त व्हाल.
राजा ऐक माझं रे, ऐक माझ.
काय ते?
अरे वैद्य झाले, हकीम झाले, सारं काही केलं रे, पण याच्यातून माझी मुक्तता होईना.
हा
पण एक जो वैद्य मला मिळाला तो मात्र म्हणाला की ब्राह्मण, या कुष्ठ रोगातून जर का तुमची मुक्तता झाली पाहिजे तर नरमांस भक्षण केलं पाहिजे.
हा
म्हणून राजा या माझ्या कुष्ठात
ठीक आहे विप्रराज, म्हणजे जर का नरमांस खाऊन तुमचा जर का कुष्ठरोग बरा होत असेल, ठीक आहे, तुम्हाला नरमांस देण्यासाठी राजा श्रियाळ तत्पर ठरेल. कोण आहे रे तिकडे? एखाद्या कैद्याला घेऊन या, त्याला कापा आणि त्याचा मांस.
राजा कर्म चांडाळा कुणाचं मांस देतो आहे?
काय मला एखाद्या कैद्याचं मांस देण्यासाठी तर
एखाद्या तुझ्या राज्यावर असणारे कैदी आणि त्या कैद्याचं मांस या ब्राह्मणाला देतोय.
हा सत्यदेव
राजा, मी भिकारडा ब्राह्मण नव्हे. अरे मी भिकारडा ब्राह्मण नव्हे. एखाद्या पाप्याचं जर का मांस खाऊन माझा हा कुष्ठ बरा झाला असता, मी वाटेल तेवढं धन दिलं असतं आणि हा ते धनामुळं मी ते मांस मिळवलेलं असतं. पण राजा, मला मांस हवं ते कुणाचं?
कुणाचा होय?
राजा, मला मांस हवं ते पुण्यवंताचं.
पुण्यवंत.
अरे ज्याला पापाचा धक उठलेला नाही, ज्याच्या ओटावरचा जाम आवरलेला नाही, असा जो पुण्यवंत असेल त्या पुण्यवंताचा मांस हवाय.
मग ठीक आहे विप्रराज, ज्याचा नरमांस हवंय तो पुण्यवंत असायला हवा. पण एक आपल्याला सांगतो, मी पुण्यवंत आहे की मला माहित नाही, म्हणून तुम्हाला नरमांसच हवं असेल तर संप्रत राजा श्रियाळ आपलं स्वतःच मांस आपल्याला
म्हणजे रे तर राज
माझं
तुझं मांस तुझं मांस मला देणार?
सत्य
वा राजा, हुशार निघाला.
म्हणजे
अरे तुझं मांस मी खाऊ की तुझे प्रजाजन माझ्या नावानं बोंब मारतील?
म्हणजे
आपल्या राजाला ब्राह्मणानं खाल्लं आणि ते पाप मी घेऊ, ते पाप मी घेऊ. अरे लाखाचा पोशिंदा तू, अरे लाख मेले तरी लाखाचा पोशिंदा जिवंत हवा.
पण ब्राह्मणश्रेष्ठ
त्या राजाचं मांस मी खाऊ.
पण ब्राह्मणश्रेष्ठ मला सांगावं कोण असा पुण्यवंत आहे? कोणाला शोधू, कोण पुण्यवंत आहे हे कळणार तरी मला कसं?
राजा
आपण म्हणतात माझा नरमांस नकोय तुम्हाला. माझा जर का नरमांस नको असेल तर या जगात कोण पुण्यवंत आहे?
आहे, राजा पुण्यवंत आहे, शोधण्याची गरज नाही
आहे आपल्या पाहण्यात आहे. मग मला सांगा, मी त्या पुण्यवंताजवळ क्षमा मागेन, त्याच्याजवळ माझा हात पसरेन, त्याच्या पाय धरेन आणि केवळ तुमचा कुष्ठरोग बरा होण्यासाठी दिलेल्या शब्दाच्या वचनासाठी.
राजा. काय करण्याची गरज नाही, कुणाचे पाय धरण्याची गरज नाही.
म्हणजे
अरे राजा, तुझं आहे तुझ्या पाशी, परी तू जागा चुकलाशी. तुझं आहे तुझ्या पाशी, हा कलाशी,
तुझा आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलासी. ब्राह्मणश्रेष्ठ काय म्हणतात? माझ्या जवळच आहे आणि मला ते दिसत नाही.
हा शोधण्याची गरज नाही.
मग ब्राह्मणश्रेष्ठ आपण आता असं करावं, जर का माझ्या नेत्रासमोर असेल, मला ते जर का दिसत नसेल तर आपण ते माझ्या दृष्टीस आणून द्यावे ही विनंती.
तुला माहिती नाही? मग ऐक राजा, ते मीच सांगितलं पाहिजे, ते मीच सांगू.
हा, आपण सांगितलं तर विलंब होणार नाही.
राजा
लवकरात लवकर त्याचा नरमांस शिजवून मी आपल्याला देऊ शकतो.
ऐक, अरे माझ्या बोलण्याचाच अर्थ आहे, तुझा आहे तुझ्यापाशी, परी तू जागा चुकलाशी. राजा शोधू नको, कुणाजवळ जाऊ नकोस.
मग
अरे ते मांस कुणाचं, तो पुण्यवंत कोण हे जर ऐकायचं असेल तर तुझा पोर किलया
ओ काय म्हणता? ओ तो माझा पाच वर्षाचा बाळ, त्याला माझ्या पुरुषार्थासाठी जन्म झाला. ओ त्याच्या ओठावर बिंदी देखील आली नाही, त्याने या विश्वाचा चित्रपट देखील पाहिला नाही. त्या माझ्या पाच वर्षाच्या बाळाला मी माझ्या हाताने मारावं, त्याचा नरमांस आपल्याला घालवं.
वा
तुमची दुसरा कोणताही मार्ग
राजा, हेच कार्य
मला सांगा हो ब्राह्मणश्रेष्ठ, या जगाच्या आसमंतात कोण असा बाप आहे स्वतःच्या पोटच्या पोराला मारून त्याचा मांस आपल्याला?
राजा, इतर कुणी बाप नसेल पण तू आहे, आणि त्या तुझ्या पोराचा मांस मी जर खाल्लं तर हा माझा कुष्ठ बरा होणार.
ब्राह्मण कसं काय शक्य माझा पोर आहे तो नवसाचा पोर आहे आणि त्या नवसाचा पोराला
ऐक राजा, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. तुझे शब्द ना, तुझे शब्द ना.
ब्राह्मण माझे शब्द असले म्हणून काय झालं?
अरे वेड्या, विचार कर तुझ्या पूर्वजांचा. ज्या पूर्वजांनी स्वतःच्या वचनासाठी केवळ आपल्या देहाचा विचार केला नाही, आपल्या बायकोचा विचार केला नाही, दिलेलं वचन पूर्ण केलं. वचन कुणी दिलं होतं? वचन कुणी दिलं होतं?
वचन मी दिलं हो तुम्हाला.
काळ वेळ स्थळ याचा विचार न करता असेल ती इच्छा पूर्ण करेल.
पण ब्राह्मण शेठ थांबा म्हटलं पण ब्राह्मण शेठ तुम्ही तरी मला सांगा, ज्या माझ्या लहान पोराला मी माझ्या अंग खांद्यावर खेळवील हो, त्याला माझ्या हातामध्ये घेऊन त्याला मी लाजवील, त्या माझ्या पोराला मी आज तुम्हाला कसा
गरज नाही मला. पण एक ध्यानी ठेव, राजा
बाबा प्रत्येक बापाचं हृदय रडत असतो.
होणार नाही. नको नको, मला देऊ नकोस. मी वाटेल तिकडे जाईल, पण एक ध्यानी ठेव, काळ वेळ स्थळ याचा विचार न करता असेल ती इच्छा पूर्ण करे.
काय काय हा
हे शब्द तुझे ना, मग त्या मुखाने सांग, त्या मुखाने सांग, राजा राजा वचन घडतो.
माझे राजा वचन राजा
होणार नाही
ओ ब्राह्मण शेठ, काय हो वचनाला दगा देणारा राज याचा श्रियाळ. पण आज कुठेतरी काळजाला आधार घेतलाय.
राजा.
धन्यवाद तुम्हाला बास असं मला होऊ
ऐक राजा, अरे या दरबारी येता क्षणी मी दयावंत आहे, मी कृपावंत आहे. हे शब्द कुणाचे?
माझेच होते,
प्रत्येकाची इच्छा पूर्ण करून हे शब्द कुणाचे?
माझेच
होय ना? मग सांग, राजा वचन म्हटतो, राजा तसा म्हटतो,
नाही नाही
गरज नाही मला, निघालो मी, मला त्याची गरज नाही.
राजा नाही मी दिलंय ना ज्या आपल्याला वचन मी दिलं,
म्हणे बोले तैसा चाले त्याची वंदावी
ज्या अर्थी मी तुम्हाला वचन दिलंय ना, त्या वचनाची पूर्तता मी करेन. पण आपल्यासाठी एक विनंती आहे,
अशी कोणती?
जिनं नऊ मास नऊ घटिका नऊ कळा जिनं स्वतःच्या उदराच्या ठिकाणी ज्याचा सांभाळ केला, जिनं त्याला जन्म दिला, ती तुमची मातृदेवता व्रते चांगो हिची समजूत मला घाला. त्यासाठी मला थोडासा अवधी
राजा, जिना जन्म दिला, नऊ मास नऊ दिवस नऊ पळे नऊ घटका आपल्या उदरी ते ओझं वाहिलं आणि प्रसूतकालच्या अनंत अशा यातना भोगून आपल्या पोराला जन्म दिला. त्या आईला विचार जा.
सुमती,
हा, पण एक ध्यानी ठेव, मी द्वारावर आई, लवकरात लवकर
काय सावधान, लवकरात लवकर जाईन, तिची समजूत काढेन आणि त्या माझ्या पोराचं मांस आपल्याला खायला देईन.
जा. हा? होय ना, जा.
येतोय.
राजा, या शिवक ब्राह्मणाला तू काय ओळखणार? अरे बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, हे शब्द तुझ्या मुखातून निघाले. वचनाला केव्हाही मी भ्रष्ट जाणारा नव्हे. मग मला पाहायचं आहे कोणत्या प्रकारे दिलेल्या.